आज आपण बेंगलोरमधील एक थरारक घटना समजून घेणार आहोत, जिथे एका महिलेचं शरीर 59 तुकड्यामध्ये सापडलं आहे. चला तर सुरुवात करूया. संपूर्ण बेंगलोर हादरलेलं आहे. वीराना भवनमध्ये राहणाऱ्या महालक्ष्मी नावाच्या महिलेचं शरीर 59 तुकड्यामध्ये कापून फ्रीजमध्ये ठेवलेलं सापडलं. हे ऐकूनच अंगावर काटा येईल ना? चला या घटनेमागचं सत्य जाणून घेऊया. महालक्ष्मी वीराना भवनमध्ये राहत होती. तिचं काम एका मॉलमधील ब्युटी शॉपमध्ये होतं. 3 सप्टेंबरपासून तिचा फोन बंद येत होता आणि तिच्या कुटुंबियांना काळजी वाटू लागली होती. 21 सप्टेंबरला तिची आई आणि बहीण तिच्या फ्लॅटजवळ आल्या आणि त्यांनी कुलूप तोडलं. आत शिरताच त्यांना विचित्र वास आला. जेव्हा त्यांनी फ्रीज उघडला तेव्हा महालक्ष्मीचं शरीर 59 तुकड्यामध्ये सापडलं. पोलिसांनी महालक्ष्मीच्या पतीवर संशय घेतला, पण त्यांचं लोकेशन चेक केल्यावर त्यांचं त्या घटनेत काहीही कनेक्शन नाही हे स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी तिच्या मित्र सहकार्यांची चौकशी केली. त्यात अशरफ नावाच्या व्यक्तीवर संशय गेला, पण त्याच्यावरही काही पुरावे सापडले नाहीत. शेवटी पोलिसांनी महालक्ष्मीच्या बिल्डिंगमधील CCTV फुटेजमध्ये दोन व्यक्ती तिच्या फ्लॅटमध्ये येताना दिसल्या. त्यात एकाचं नाव समोर आलं, मुक्तिरंजन रॉय. पोलिसांनी तपास चालू ठेवला आणि त्याच्या घरच्यांकडून माहिती मिळाली की मुक्तिरंजनने महालक्ष्मीचा खून केला आहे. मात्र मुक्तिरंजनने तपास सुरू होण्याआधीच आत्महत्या केली. त्याच्या डायरीत लिहिलं होतं की रागाच्या भरात त्याने महालक्ष्मीचा खून केला आणि नंतर तिला तुकड्यांमध्ये कापलं. मुक्तिरंजनच्या आत्महत्येमुळे या प्रकरणातील एक महत्त्वाचा धागा सुटला, पण CCTVमध्ये दिसलेली दुसरी व्यक्ती अजूनही गायब आहे. पोलिसांनी त्या दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू ठेवला आहे. तर मित्रांनो, ही होती बेंगलोरच्या वीराना भवनातील थरारक कहाणी. तुम्हाला काय वाटतं, हे प्रकरण नेमकं कशामुळे घडलं असावं? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा.